नमस्कार, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. काल आपण छत्तीस साईज फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग कसं करायचं समोरच्या भागाचं ते पाहिलं होतं. आज आपण पाहणार आहोत समोरच्या भागाचं पेपर कटिंग वापरून पाठीमागचा भाग कसा काढायचा आणि कटिंग कसं करायचं ते डायरेक्ट कापडावरती. चला तर मग आता मी तुम्हाला दाखवते. हा आपला ब्लाऊज आहे, आपण याला डबल घडी करून घेतलेला आहे. आपण आता पाठीमागच्या साईजची उंची टाकून घेऊया. पाठीमागच्या भागाची आपली उंची आहे तेरा इंच प्लस एक इंच शिलाई मा एक इंच त्याच्यात चौदा इंच होतं, तर चौदा इंच आपण आता इथं उंची टाकून घेतलेली आहे. सव्वा दोन इंच गळा, तीन इंच शोल्डर आहे, सहा इंच आपला मोंढा असणार आहे. सहा इंच आपण मोंढा टाकून घेतलेला आहे. छत्तीस साईज म्हणजे नऊ इंच प्लस दीड इंच शिलाई मार्जिन म्हणजे तर आपण साडेदहा इंच रुंदी घेणार आहोत. साडेदहा इंचवर रुंदी देऊन घ्यायची आहे आपल्याला. समोरच्या भागामध्ये आपण रुंदी अकरा इंच घेतलेली आहे. आपल्याला टक्ससाठी अर्धा इंच जास्त लागतं म्हणून आपण अकरा इंच घेतली आहे. पाठीमागच्या भागाला साडेदहा इंच घ्यायची. आता आपण याचं मार्किंग करून घेऊया. आपण आता पाठीमागचा गळा टाकूया. पाठीमागचा गळा आहे आपला सव्वा आठ इंच. सव्वा आठ इंचावर आपण इथे टिक करून घेणार आहोत. आता आपण ड्रॉप तयार करून घेऊ. आपण आता ड्रॉप तयार करून घेतलेला आहे. आता आपण गळ्याला आकार देऊन घेऊया. गोल गळा करायचा आहे आपल्याला. आता आपल्याला हा आपला समोरचा भाग कुठे ॲडजस्ट होतो ते पाहायचं आणि नंतर मोंढ्याला आकार देऊन घ्यायचा आहे. अशा पद्धतीने इथे आपण समोरचा भाग ॲडजस्ट करूया. आपण इथे समोरचा भाग ठेवलेला आहे. आता आपण इथं मोंढा टाकून घेऊया. पाठीमागचा मोंढा आपल्याला दीड इंच अंतरावर द्यायचा असतो. आता आपण मोंढ्याला आकार देऊन घेऊ. मोंढ्याला आकार देऊन समोरचा भाग ॲडजस्ट करायचा आणि नंतर मार्किंग करायची समोरच्या भागाची. आता आपण समोरचा भाग मार्क करून घेऊया. समोरच्या भागाचं आपलं मार्किंग करून घेऊया पूर्ण. अगदी हळूवारपणे सावकाशपणे मी तुमच्याशी दाखवण्याचा प्रयत्न करत आहे.
आता आपलं समोरच्या भागाचं पण मार्किंग झालेलं आहे. आता आपण आपल्या क्रॉसपट्टीचं मार्किंग करूया. क्रॉसपट्टीचं आपण इथे मार्किंग करणार आहोत. अगदी स्पष्टपणे मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये आणि कमी वेळामध्ये डायरेक्ट कसं कटिंग आणि स्टिचिंग करायचं ते दाखवत आहे. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा. तुम्हाला जर याच्यामध्ये काही प्रश्न असतील तर ते तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आता सर्वप्रथम आपल्याला पाठीमागचा भाग कट करायचा आहे. हे झाले आपले टक्स पॉईंट. आता आपल्याला समोरच्या भा पाठीमागच्या भागाचं कटिंग करायचं आहे. पाठीमागचा भाग आपण कट करून घेऊया. हे आपलं परफेक्ट माप आहे. याचं कटिंग झाल्याच्या नंतर आपण डायरेक्टच शिवू शकतो. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेही बदल करण्याची गरज नाही. हा आपला बिना अस्तरचा साधा ब्लाऊज आहे. अशा पद्धतीने आपला सा पाठीमागचा भाग कट झालेला आहे. आपण गळा पण लगेच कट करून घेऊया. आपला जो गळ्याचा कट केलेला भाग आहे तो आपल्याला हुकलूक लावण्यासाठी कामी येतो. आता आपण समोरचा भाग कट करून घेऊया. आपण हे परफेक्ट मापं टाकून परफेक्ट कटिंग केलेलं आहे. ह्याच्यामध्ये आपल्याला कुठेही बदल करण्याची गरज नाही. फक्त कटिंग करताना लक्षात ठेवायचे की आपलं कापड सरकलं नाही पाहिजे. अशा पद्धतीने आपण आता हे पूर्ण कटिंग करून घेऊ. आता आपला समोरचा भाग पण कट झालेला आहे. आता आपल्याला हा क्रॉसपट्टीचा कापड वेगळा करून घ्यायचा आणि आपल्याला डबल क्रॉसपट्टी काढायची, अखंड क्रॉसपट्टी ज्याला आपण म्हणू शकतो. अशा पद्धतीने कापड फोल्ड करून घ्यायचा आणि आपल्याला दोन क्रॉसपट्ट्या एकदाच काढायच्या आहेत. आपली आता ही अखंड क्रॉसपट्टी काढून झालेली आहे. ही आपली क्रॉसपट्टी आहे. हा आपला आहे समोरचा भाग आणि हा आहे पाठीमागचा भाग. अशा पद्धतीने छत्तीस साईज फोर टक्स ब्लाऊजचं पेपर कटिंग आणि डायरेक्ट कापडावरती कटिंग कसं करायचं ते मी तुम्हाला सोप्या भाषेमध्ये दाखवलेलं आहे. हा आपला पाठीमागचा भाग झालेला आहे आणि हा आपला जो उरलेला कापड आहे तो आपल्याला बाहीसाठी कामी येईल. बाही आणि गळापट्टीसाठी ज्या पट्ट्या लागणार आहेत त्या आपण ह्याच्यामध्ये काढू शकतो.
अगदी तंतोतंत कसं कटिंग करायचं ते मी तुम्हाला दाखवलेलं आहे. व्हिडिओला लाईक करा.